नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक वेगळ्या विषयावर मी व्हिडिओ बनवणार आहे. तो विषय म्हणजे प्रत्येक लेडीजच्या वॉर्डरोबमध्ये प्रत्येक ऋतूनुसार अशा प्रकारचे गाऊन असायला हवा, कारण तो प्रत्येक ऋतूत सहज घालता येतो. पण काही महिलांना गाऊनपेक्षा कुर्ती घालणे आधीच सोयीस्कर, सुसंस्कृत आणि आरामदायी वाटते. तर त्यांच्यासाठी सुद्धा हिवाळ्यामध्ये वापरण्यासाठी या प्रकारच्या कुर्ती असायला पाहिजे. चला तर मग मी आता तुम्हाला गाऊन आणि कुर्तीचे व्हिडिओ दाखवते. हा व्हिडिओ स्किप न करता सर्व मैत्रिणींनी नक्की बघावा, ही माझी सर्व मैत्रिणींना विनंती आहे. चला तर मग आता आपण या गाऊनचे व्हिडिओ बघूया. तर कोणते कोणते गाऊन आपल्याकडे असायला हवे, तर आता चला मग आपण आता बघूया. तर आता आपल्या आता सध्या हिवाळा ऋतू चालू आहे, तर हिवाळ्यामध्ये आपल्याकडे अशा प्रकारे होजिरीचे गाऊन असायला पाहिजे की जेणेकरून ही होजिरीचा कपडा खूप गरम असतो आणि त्या याच्यामुळे थंडीचा बिलकुलही त्रास होत नाही. त्याच्यामुळं अशा प्रकारचे होजिरीचे गाऊन आपण हिवाळ्यामध्ये वापरले पाहिजे. तर बघा, अगदी जाड असा हा कपडा आहे, अगदी स्वेटरसारखा जाड कपडा असा होजेरीचा मिळतो आणि याची हे गाऊन बिलकुलही महाग नाही. ऑनलाईन हे गाऊन फक्त साडेचारशे साडेचारशे रुपयाला मिळतात. तर बघा, हे गाऊन अगदी जाड आहेत. तर हे गाऊन मी फक्त हिवाळ्यासाठीच वापरते. हिवाळा झाला की नंतर हे व्यवस्थित प्रेस करून ठेवून देते. हे गाऊन घेऊन जवळजवळ दोन वर्षे झाले, पण बिलकुलही खराब झालेले नाही हे गाऊन. हे फक्त हिवाळ्यातच मी वापरायला काढते. हिवाळा झाला की नंतर आपण हे गाऊन ठेवून देऊ शकतो. कपाटामध्ये व्यवस्थित प्रेस करून ठेवून द्यायचे. ते या गाऊनमुळं आपल्याला हिवाळ्याचा बिलकुलही त्रास जाणवत नाही. तर बघा मैत्रिणींनो, अशा प्रकारचे गाऊन तुम्ही हिवाळ्यामध्ये नक्की वापरा आणि जाड असल्यामुळे बिलकुलही याचा आपल्याला त्रास जाणवत नाही. आणि आता आपण बघूया उन्हाळ्यामध्ये आपण कोणत्या प्रकारचे गाऊन घातले पाहिजे. तर उन्हाळ्यामध्ये आपण अशा प्रकारचे कॉटनचे गाऊन वापरले पाहिजे. बघा, आता एकदम जाड कॉटनचा कपडा हा आहे आणि उन्हाळ्यामध्ये सहसा कॉटनचे कपडेच घातले पाहिजे, जेणेकरून उन्हाळ्यात ना मध्ये घाम येतो आणि कॉटनचे कपडे घातले की आपल्याला घामाचा त्रास कमी होतो आणि उष्णता पण आपल्याला या गाऊनमुळे कमी जाणवते. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारे कॉटनचे गाऊन आपल्या कपाटामध्ये असले पाहिजे. प्रत्येक लेडीजच्या कपाटात असे कॉटनचे गाऊन उन्हाळ्यात वापरण्यासाठी असलेच पाहिजे. बघा, तर हे गाऊन आपण उन्हाळ्यामध्ये वापरून नंतर उन्हाळा संपला की नंतर आपण ठेवून देऊ शकतो.
तर बघा हे गाऊन आणि आपल्याकडं गाऊन असे एकदम आपण दहा बारा प्रकारचे गाऊन घेऊन ठेवायचे आणि हे गाऊन आपण प्रत्येक वेळेस आलटून पालटून वापरायची. चार चार महिने, तीन तीन महिने वापरायचे आणि ठेवून द्यायचे की परत दुसरे गाऊन काढायचे. तर बघा अशा प्रकारचे हे गाऊन आपण उन्हाळ्यामध्ये वाप वापरले पाहिजे. आणि आपण भरपूर जर स्टॉक घेतला तर आपल्याला ते होलसेल रेटमध्ये सुद्धा मिळतात आणि अशा प्रकारे आपण जास्तीचे गाऊन घरामध्ये आणून ठेवायचे आणि ते तीन तीन महिने वापरायचे. तर बघा आता आपण पावसाळ्या ऋतूमध्ये बघूया. आता पावसाळ्यामध्ये सुद्धा तुम्ही अशा प्रकारचे पॉलिस्टरचे गाऊन वापरायचे, कारण पावसाळ्यामध्ये कपडा कॉटन कपडा वाळत नाही आणि त्याचा असं त्याचा असा उबट वास येतो. त्याच्यामुळं पावसाळ्यामध्ये सहसा अशा प्रकारचे गाऊन आपण वापरले पाहिजे. तर बघा अशा प्रकारचे पॉलिस्टर आणि हे पॉलिस्टरमध्ये सुद्धा एकदम सॉफ्ट असं पॉलिस्टर कपडा मिळतो, जेणेकरून आपल्या स्किनला त्याचा काहीही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळं अशा प्रकारे पॉलिस्टरचे गाऊन आपण पावसाळ्यामध्ये वापरले पाहिजे आणि पावसाळ्यानंतर आपण ते ठेवूनही देऊ शकतो. तर आणि आता बघा हे एकदम सॉफ्ट असं पॉलिस्टर आहे की जेणेकरून स्किनला पण आपल्या बिलकुलही त्रास होत नाही आणि पावसाळ्यामध्ये हे गाऊन लगेचही सुकून जातात, धुतल्यावर लगेच वाळतात हे गाऊन. आता आपण बघूया ज्या लेडीज गाऊन घालत नाही त्यांनी अशा प्रकारे उलनच्या कुर्तीज मिळतात. बघा उलनच्या कुर्तीज वापर वापरल्या घरामध्ये वापरल्या पाहिजे, जेणेकरून आपल्याला हिवाळ्यामध्ये थंडीचा त्रास जाणवत नाही. आणि आपण अशा प्रकारच्या कुर्तीज आपण कपाटामध्ये आणून ठेवल्या पाहिजे. आपल्याकडं तर कॉटनच्या कुर्त्या ह्या भरपूर असतात, कॉटनच्या असतात, पॉलिस्टरच्या असतात, पण अशा प्रकारे होजेरीच्या कुर्त्यासुद्धा तुम्ही कपाटामध्ये आणून ठेवा की जेणेकरून हिवाळ्यामध्ये आपल्याला त्याचा खूप उपयोग होतो. आणि ज्या लेडीजला संधिवाताचा त्रास आहे अशा लेडीजनी तर नक्की अशा प्रकारच्या कुर्ती घरात वापरल्या पाहिजे. याच्यामुळं एक शरीराला उष्णता मिळते, उष्णता मिळते आणि त्रासही जाणवत नाही. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा तुमच्या कपाटामध्ये अशा प्रकारच्या कुर्ती नक्की आणून ठेवा की जेणेकरून हिवाळ्याचा जास्तीचा त्रास आपल्याला जाणवत नाही जाणवत नाही. आणि ज्या लेडीज वर्किंग वुमन असतात त्यांनीसुद्धा या अशा कुर्ती कुर्तीज घालून आपण ऑफिसमध्ये सुद्धा जाऊ शकतो. अशा उलनच्या कुर्तीज एकदम गरम असतात आणि त्याच्यामुळं दिवसभर आपल्याला थंडीसुद्धा वाजत वाजत नाही. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला ही कुर्ती कशी वाटली होजेरीची कुर्ती. आणि आता आपण बघूया आता या होजेरीच्या कुर्त्या ह्याची किंमतसुद्धा जास्त नाही आहे, फक्त साडेचारशे पाचशे रुपये याची किंमत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता आपण होजेरीचे लेगीज बघणार आहोत. आणि आता ह्या लेगीज आहेत ते ह्या होजेरीच्या आहेत. आणि ज्या महिलांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी अशा प्रकारचे लेगीज हिवाळ्यामध्ये घरात नक्की घातल्या पाहिजे. या लेगीजमुळं शरीराला उष्णता मिळते आणि ज्यांचे पाय दुखतात त्यांनीसुद्धा ह्या घातल्या पाहिजे, कारण पायाला याच्यामुळं खूप ऊब मिळते आणि आपले हातपाय दुखायचेसुद्धा थांबतात. उष्णता मिळते आपली ह्याच्यापासून, आपल्याला एकदम गरम असतात हे स्वेटरसारख्या. मग त्याच्यामुळे ज्यांना संधिवाताचा त्रास आहे त्यांनी या नक्की घरामध्ये वापरले पाहिजे होजेरीच्या लगेज. आणि अशा प्रकारचे लगेज आता ऑनलाईन सर्व सर्व ठिकाणी अवेलेबल आहेत, त्याच्यामुळे हे लगेज आपण घरामध्ये हिवाळ्यामध्ये नक्की वापरू शकतो आणि आपला त्रासही आपण कमी करू शकतो. तर बघा मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? हा व्हिडिओ जर आवडला तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हीसुद्धा अशा प्रकारच्या गाऊन कुर्तीज आपल्या कपाटामध्ये स्टोअर करून ठेवा. धन्यवाद.